भरपूर लेअर असणारा, चवीला अप्रतिम लागणारा, एकदम खुसखुशीत असा पराठा आज आपण बनवणार आहोत आणि तेही कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पटकन बनतो. सकाळच्या घाई गडबडीत एकदम पटकन बनणारी अशी रेसिपी आहे आणि चवीला पण छान बनते. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये मी पाच ते सहा पनीरचे क्यूब हाताने कुस्करून टाकलेले आहेत. अर्धी बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडासा कोथिंबीर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, हळद, जिरा पावडर, धनिया पावडर आणि थोडासा चाट मसाला, चवीनुसार मीठ घातले. हातानेच हे सर्व मसाले मिक्स करून साईडला ठेवलेले आहेत. आता नेहमीप्रमाणेच कणिक मळलेलं आहे, त्याची आपण आधी पोळपाटावर पोळी लाटून घेऊया. साधारण नेहमी आपण जशी चपाती लाटतो तशीच लाटायची आहे. अगदी पोळ्या करत असताना जरी तुमच्या मनात आलं की हा पराठा बनवायचा तर तुम्ही हा मसाला लगेच तयार करून हा पराठा बनवू शकता. तर इथे आपली चपाती लाटून झालेली आहे, त्याला थोडंसं तेल लावूया आणि अशा घड्या करून घ्यायच्या. यामुळे काय होईल की याला भरपूर लेयर्स येतील आणि खुसखुशीत असा पराठा बनेल. सकाळच्या घाईत बऱ्याचदा भाजी करायला वेळ नसतो, तर एखाद वेळी असा पराठा जरी वेळेवर बनवून नेला आणि त्याच्यासोबत चटणी, लोणचं काहीही नेलं तरी छान लागेल. अशा घड्या केल्यानंतर परत ह्याची लाटी करून परत त्याची चपाती लाटणार आहोत आपण. आणि जो साईडला मसाला बनवून ठेवला होता तो अर्ध्या पोळीवर आपण पसरवून घ्यायचा. हा पराठा गरमागरम खायला तर खूप सुंदर लागतो आणि गार झाल्यावर सुद्धा दिवसभर असाच खुसखुशीत राहील. भरपूर लेयर्स सुटतात ह्याच्यामध्ये. असा त्रिकोणी आकार द्यायचा आणि थोड्याशा कणकेवर लाटून घ्यायचा. तुम्हाला चौकोनी, त्रिकोणी, गोल जसाही आकार बनवायचा तसा तुम्ही बनवा. पनीरचं प्रमाणही तुम्हाला कमी जास्त किती हवं आहे त्यानुसार वापरलं तरी चालतं. तर आपला पराठा लाटून तयार आहे. साईडला गॅसवर तवा गरम करायला ठेवलेलाच होता. तव्यावर टाकूया पराठा. माझा तवा खूप जुना आहे त्यामुळे प्लीज थोडंसं दुर्लक्ष करा. पण ह्याच्यावर पोळ्या, पराठे, पुरणपोळी खूप सुंदर बनतात. आता दोनही बाजूंनी छान खरपूस भाजून घ्यायचा. इथे मी तेल वापरलेलं आहे, तुम्हाला बटर, तूप काहीही वापरायचं असेल तरी चालेल. एकदम खरपूस भाजलेला खमंग असा पराठा तयार आहे.
खूप सुंदर लागतो चवीला. सकाळच्या घाई गडबडीत भाजी करायला जर वेळ नसेल तर आपलं ऑलरेडी कणिक तर मळलेलंच असतं, अशावेळी पनीरचे तुकडे घरात असतील तर लगेच हा पराठा तयार होतो आणि चवीला पण छान आहे, हेल्दी पण आहे. मुलांच्या टिफिनलाही तुम्ही असा देऊ शकता किंवा मध्ये खायलाही बनवू शकता. खूप सुंदर बनतो. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.